नमस्कार, आपला महाराष्ट्राच्या या भागामध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जाणून घेऊया या आठवड्यात घडलेल्या काही ठळक घडामोडींचा आढावा. लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी नुकतीच पुण्यात पार पडली. या निमित्तानं लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. देशाच्या भरीव कामगिरीमध्ये मोलाची कामगिरी बजावणाऱ्या व्यक्तीला हा पुरस्कार प्रदान करण्यात येतो. घेऊया त्याचा सविस्तर वृत्तांत. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पारितोषिक वितरण सोहळा पुण्यात टिळक स्मारक मंदिरात नुकताच संपन्न झाला. यंदा या पुरस्काराचे मानकरी ठरले केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी. या कार्यक्रमास महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, महाराष्ट्र राज्य उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांचे सत्कार करण्यात आले.
म्हणून मी आपल्या सगळ्यांच्या समोर इथे आज उभा आहे.
टिळक स्मारक ट्रस्टचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक यांनी या पुरस्कारामागची भूमिका स्पष्ट करताना सांगितलं.
एकोणीसशे त्र्याऐंशी साली कैलासवासी जयंतराव टिळकांनी या पुरस्काराला सुरुवात केली. श्री एस एम जोशी हे पुरस्काराचे पहिले मानकरी होते आणि त्यानंतर ज्या ज्या व्यक्तींचा सहभाग या देशाच्या जडणघडणीत भारताला एक प्रगतिशील राष्ट्र बनवण्यात राहिला आणि ज्यांनी फक्त देशातच नाही पण जगात आपलं नाव कमवलं, अशा थोर पुरुषांचा सन्मान सत्कार दरवर्षी एक ऑगस्टला लोकमान्यांच्या नावाने पुरस्कार देऊन इथे केला जातो.
जपणं हे महाराष्ट्राचं खरं खुरं वैभव आहे.
यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले.
आज लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार देऊन टिळक स्मारक ट्रस्टने फक्त गडकरी साहेबांना सन्मानित केलं नाही, तर त्यांच्या माध्यमातून विकासनिष्ठ, विवेकशील आणि सर्वसमावेशक नेतृत्वाचा सन्मान ह्या ट्रस्टने केलेला आहे.
या प्रसंगी बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले,
हे आपण या ठिकाणी पाहतोय. हायवे मॅन ऑफ इंडिया अशी त्यांची कीर्ती देशभर आहे. मी गेल्या पंधरा दिवसापूर्वी कारगिल मॅरेथॉनला गेलो होतो द्रासमध्ये. तिथे जो सरकारी गाडी चालवत होता तो म्हणाला, ये रोड भी गडकरी साहब ने बनाया है, काश्मीरमधला.
त्यामुळे काश्मीर ते कन्याकुमारी या ठिकाणी सगळ्याकडे आपलं नाव आहे.
पण दूरदृष्टी असलेले समाज प्रवर्तक हे पुढच्या शतकाचा विचार करतात.
यावेळी नितीन गडकरी यांच्या कार्याविषयीचा माहितीपट दाखवण्यात आला.
देशाचे रस्ते वाहतूक, महामार्ग आणि परिवहन मंत्री श्री नितीन जयराम गडकरी यांनी देशवासियांचं भविष्य सुखकर करण्याचा कायमच प्रयत्न केला. एकोणीसशे सत्तावन्न साली शेतकरी कुटुंबात जन्मलेले नितीनजी गडकरी हे संघाचे समर्पित कार्यकर्ते.
यानंतर नितीन गडकरी यांना लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. यावेळी बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले,
खरं म्हणजे Nitinji is not a mere leader, Nitinji is a innovator. ते नेते नाहीच आहेत, ते संशोधक आहेत. कृषीच्या क्षेत्रातलं संशोधन असो, इंजिनिअरिंगच्या क्षेत्रातलं संशोधन असो, विज्ञानाच्या क्षेत्रातलं संशोधन असो, कुठल्याही क्षेत्रामध्ये म्हणजे अनेक वेळा लोकांना त्यांच्याकडे नेमकी डिग्री कुठली आहे हा प्रश्न पडतो. कारण ते ज्यावेळेस वैद्यकीय क्षेत्रात जातात तेव्हा डॉक्टरपेक्षा जास्त ज्ञान असतं. ते एखाद्या इंडस्ट्रीमध्ये गेले तर त्याच्या स्थापकापेक्षा चार जास्त आयडियाज त्यांच्याकडे असतात. कृषी क्षेत्रामध्ये तर त्यांनी इतके प्रयोग केले की या क्षेत्रामध्ये अनेक गोष्टी या बदलण्याचं काम हे नितीनजींनी केलेलं आहे.
या प्रसंगी बोलताना नितीन गडकरी यांनी सांगितलं,
सत्ताकारण म्हणजे केवळ राजकारण नाही, समाजकारण, राष्ट्रकारण आणि विकासकारण, राजनीती, बृहत्तर राजनीती किंवा धर्मनीती हे खऱ्या अर्थाने लोकमान्य टिळकांचं ब्रीद होतं आणि म्हणून ते राष्ट्र निर्माते होते. आमच्याकडे आम्हाला सहवासात खूप चांगल्या लोकांचे संस्कार मिळाले. स्वर्गीय दत्तोपंत ठेंगडी मोठे विचारक होते. ते एकदा म्हणाले की every politician thinks about his next election and every socio economic reformer thinks from century to century. म्हणजे समाजाचा, देशाचा विचार करणारा जो असतो तो शंभर वर्षाचा विचार करतो. आणि मग आज खऱ्या अर्थाने सत्ताकारणाचं रूपांतर राष्ट्रकारण आणि समाजकारणात झालं पाहिजे.
आपल्या पूर्वजांचा इतिहास आपल्यासाठी नेहमीच प्रेरणादायी असतो. ऐतिहासिक दस्तावेजातून आपण बरंच काही शिकतो. इतिहासप्रेमींसाठी नुकताच भारत इतिहास संशोधक मंडळाच्या वि का राजवाडे सभागृहामध्ये दोन पुस्तकांचं अनावरण करण्यात आलं. पाहूया याविषयीचा सविस्तर वृत्तांत.
पुण्याच्या इतिहासाचा सूक्ष्म आढावा घेणाऱ्या दोन पुस्तकांचं प्रकाशन यावेळेला करण्यात आलं. डॉक्टर अविनाश सोवनी लिखित पुणे शहराचा इतिहास, सुप्रसाद पुराणिक लिखित पुण्याची समृद्ध बुधवार पेठ या दोन पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. या सोहळ्यात मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज तसंच छत्रपती संभाजी महाराज आणि श्रीमंत पेशव्यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी खासदार डॉक्टर मेधाताई कुलकर्णी उपस्थित होत्या, तर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार प्रदीप रावत, पांडुरंगजी बलकवडे आदी मान्यवर उपस्थित होते. सोहळ्यादरम्यान मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. प्रकाशन सोहळ्यात आपलं मनोगत व्यक्त करताना डॉक्टर अविनाश सोवनी म्हणाले,
त्यामुळे या पुस्तकात सामान्य माणसांना फारशी मनोरंजक माहिती मिळेल असं मला वाटत नाही आहे. ज्यांना इच्छा आहे किंवा ज्यांना असं वाटतं की आपण हे खरंच अभ्यास पूर्ण पुस्तक आहे, त्याचा अभ्यास करावा, त्यांना नक्की माहिती मिळेल. पुणं म्हणजे काय हेही माहिती याची माहिती मिळेल. परंतु काही अडचणी मला हे करताना जाणवल्या की पुण्याचा एक तर सलग एकत्रित इतिहास कोणी लिहिला नाही, तो लिहायचा होता. दुसरी गोष्ट, त्याच्यात बऱ्याच अडचणी मला आल्या ज्या आख्यायिका पसरल्या आहेत, खऱ्या खोट्या. त्या आख्यायिका सोडवताना म्हणजे त्यांचा खरेखोटेपणा सिद्ध करताना किंवा फोलपणा, बऱ्याच आख्यायिका अशा आहेत की ज्या फोल आहेत, ज्याला काही संदर्भ नाही, पुढं पुढं मागचा काही इति इतिहास नाही, पण त्या आहेत. ह्याचं करायचं काय?
या कार्यक्रमात बोलताना सुप्रसाद पुराणिक म्हणाले,
एका ठराविक चष्म्यातनं नेहमी बुधवार पेठेकडे पाहिलं जातं. अगदी पुणेकरां पुणेकरांकडून सुद्धा वेश्या व्यवसाय तो इथं चालतो, तर हा वेश्या व्यवसाय दुर्दैवी का असेना पण एक समाज जीवनाचा भाग झाला आहे. त्यात खरं वाईट टिंगलटवाळी करण्यासारखं खरं काहीच कारण नाही आहे. एक दिवस मी असं मी आणि माझा मित्र स्वप्नील नाहर असं गप्पा मारताना आमच्यात चर्चा झाली की बुधवार पेठेवर पुस्तक झालं पाहिजे, आणि म्हणून मी हे पुस्तक करायचं ठरवलं. आणि मला फायदा असा झाला की मी स्वतः चौतीस बुधवार पेठ येथे राहतो, भिडेवाडा जो ऐतिहासिक वाडा आहे, आणि माझ्या गेल्या कित्येक पिढ्या त्या बुधवार पेठेत वाढलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या रोजच्या जीवनाचा हा भाग होता. मी नेहमी तिथं फिरायचो, पाहायचो, आणि जेव्हा माहिती गोळा करायला सुरुवात केली तेव्हा मला इतकं काय काय सापडलं की जे मलाही माहीत नव्हतं.
भारतीय इतिहास संशोधक मंडळाचे अध्यक्ष माजी खासदार प्रदीप रावत म्हणाले,
दीड दीडशे वर्षाच्या. स्त्रियांचं शिक्षण असेल, अस्पृश्यतेचा प्रश्न असेल, बालविवाह असेल, विधवांचा प्रश्न असेल, राजकीय संघर्षाचं केंद्र पुणेच आहे. केसरीवाडा, त्यावेळेचा गायकवाडवाडा, पहिलं वर्तमानपत्र म्हणजे दर्पण मुंबईला सुरू झालं, पण पुण्यातलं सगळ्यात जुनं केसरी. शास्त्रीय संगीत गायनाच्या दोन संस्था पुण्यात उभ्या राहिल्या, सव्वाशे वर्ष होऊन गेली. जीवनाचं असं कोणतं एक क्षेत्र नाहीये की भारतभर जी प्रबोधनाची लाट आली, नव्याने धर्माचे प्रयोग केले गेले.
मान्यवरांच्या हस्ते दोन्ही पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं.
सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये पुराव्यानिशी लिहिलेलं आहे.
याप्रसंगी बोलताना खासदार मेधाताई कुलकर्णी म्हणाल्या,
इतिहास चुकीचा लिहिणं लिहिणं याच्यामध्ये मला असं वाटतं की हा तर म्हणजे हे पाप आहे, हा गुन्हा आहे. दोन कारणं असू शकतात इतिहास चुकीचा लिहिण्यामध्ये. एक तर का कारण बोनाफाईड असू शकतं की माहिती चुकीची मिळाली म्हणून चुकीचा लिहिला गेला, आणि दुसरं मालाफाईड असू शकतं कारण की मिसगाईडच करायचं आहे हा उद्देश त्याच्यामध्ये असू शकतो. आणि आता दुसऱ्या प्रकारचं कारण जे आहे जास्ती प्रमाणात आपल्याला दिसून येतं. म्हणून या दोन्ही पुस्तकांचं महत्त्व खूप मोठं आहे असं मला वाटतं.
भारतीय इतिहास संशोधक मंडळाचे सरचिटणीस पांडुरंग बलकवडे यांनी सांगितले,
प्रकारे बदनाम. खरं सांगायचं तर पुण्याची म्हणजे पेशवे आल्यानंतर म्हणजे खरं तर बुधवार पेठेची स्थापना औरंगजेबाने केली, मुहियाबाद त्याच्या नातवाच्या नावाने केली, परंतु ते नाव पुणेकरांनी स्वीकारलं नाही. पुढं प्रत्येक पुण्याच्या भागामध्ये एक बाजार भरायचा त्या पेठेचा, आणि त्या बाजाराच्या निमित्ताने ते पेठा म्हणजे सोमवार मंगळवार हे तुम्ही महाराष्ट्रात कुठे गेला तर वारांच्या नावाने पेठा असतात, कारण की त्या वारी तिथं बाजार भरतो. त्यामुळे त्या त्या पेठेत एक एक दिवस बाजार भरणार आणि मग बाजाराच्या वेगवेगळ्या पद्धती, बसक बाजार, त्या वरतून हे दिलेला बाजार आणि कायमस्वरूपी दुकानं, आणि ती नावं ह्यांना मिळतात. त्या.
भाषा सुमुख्या मधुरा दिव्या गीर्वाण भारती, अर्थात संस्कृत ही श्रेष्ठ, सुंदर व दैवी भाषा आहे. अशा या भाषेचा गौरव करण्यासाठी राष्ट्रीय संस्कृत दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. पाहूया त्याविषयीचा सविस्तर वृत्तांत. राष्ट्रीय संस्कृत दिन दर श्रावण पौर्णिमेला साजरा केला जातो. संस्कृत दिनानिमित्त पुण्यातील पन्नासहून अधिक संस्कृत प्रेमी संस्थांतर्फे संयुक्त संस्कृत दिन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी भांडारकर प्राच्य विद्या संशोधन मंदिराचे निबंधक व संस्कृत तज्ज्ञ डॉक्टर श्रीनंद बापट, फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर श्याम मुडे, डेक्कन कॉलेज अभिमत विद्यापीठाचे प्रभारी कुलगुरू डॉक्टर प्रसाद जोशी, अखिल भारतीय भगवद्गीता शिक्षण प्रमुख श्री शिरीष भेडसगावकर आदी मान्यवर उपस्थित होते. शंखवादनाने सोहळ्याची सुरुवात झाली.
मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले आणि नंतर स्वागत गीतानं उपस्थितांचं स्वागत करण्यात आलं.
जय जय हे भगवती सुरभारती, तव चरणौ प्रणमामः.
उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. भारतीय विद्याभवन संस्थेच्या इयत्ता पहिलीच्या संस्कृत पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. या उपक्रमाची माहिती देताना डॉक्टर लीना मेहेंदळे म्हणाल्या,
आजपासून तीन हजार किंवा अडीच हजार वर्ष मागे आपण गेलो तर आपल्याला जगातलं जे लिटरेचर आहे ते संस्कृतच्या जोडीला प्राकृत, पाली, त्या जोडीला Greek, Latin, Roman, sorry Arabic, चीनी ह्या भाषांमध्ये पण दिसून येतं. त्यानंतर आज जर आपण परिस्थिती बघितली तर आजचं जे एज्युकेशनल कंटेंट आहे हे आपल्याला इंग्लिश, जर्मन, जपानी, चीनी, अगदी हिब्रूसारख्या भाषेतही आपल्याला दिसून येतं.
पुण्याच्या संस्कृत विद्येचे द्विशतक या विषयावर बोलताना डॉक्टर श्रीनंद बापट यांनी असं सांगितलं.
आणि मगाशी प्रसादनी सांगितलं तसं वामन शिवराम आपटे एवढ्या सगळ्या चार मोठ्या डिक्शनरीज आणि गाईड टू संस्कृत कॉम्पोजिशन सारखा ग्रंथ आणि इतर सगळ्या गोष्टी असं सगळं करून वामन शिवराम आपटे हे फर्ग्युसनचं प्राचार्यपद म्हणजे त्यावेळेचं सुपरिंटेंडंट पद हे सांभाळत होते. आणि एवढं सगळं करून ते त्यांच्या वयाच्या चौतीसाव्या वर्षी निधन पावले. ते फक्त चौतीस वर्षाचे होते, हे लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे.
शिरीष भेडसगावकर म्हणाले,
की संगच्छध्वम संवदध्वम संवो मनांसी जानताम देवा भागम यथापूर्वे संजानाना उपासते. देवा भागम यथापूर्वे, जेव्हा पूर्वीच्या लोकांनी ज्या पद्धतीने त्यांचं भाग्य उदयाला आणलं ते कसं आणलं तर संगच्छध्वम, सगळे पावलाला पाऊल मिळवून चालूया, संवदध्वम एका सुरात गाऊया. असा जर एक सामूहिकतेचा भाव, आम्ही सगळे मिळून कोण आहोत, आमचं स्वत्व कशामध्ये आहे, आमची अस्मिता काय आहे, तर आम्ही सगळे मिळून या भारतमातेचे सुपुत्र आहोत.
अनेक अर्थांनी सध्या संस्कृतला अनुकूल काळ आहे.
आयोजन करायचं तर यावर्षी अशी कल्पना केली की सर्व संस्थांनी ते करावं आणि संस्कृत भाषेचा जो काही गरिमा आहे, जे महत्त्व आहे, ह्या भाषेमध्ये जे ज्ञान आहे, ज्यांनी जे ज्ञान जगाला देणगी दिली असं आपण म्हणतो, जे संस्कृतच्या माध्यमातून दिलं गेलं, या सगळ्याविषयी आदर व्यक्त करण्याची एक संधी आपल्याला ह्या निमित्ताने मिळते आणि म्हणून सगळ्या संस्थांनी एकत्र येऊन करावं असा विचार आमच्या सगळ्या सहकाऱ्यांच्यामध्ये पुढे आला.
त्या अनुषंगानं बोलताना डॉक्टर प्रसाद जोशी म्हणाले, आचार्य अत्रे यांच्या एकशे सत्ताविसाव्या जयंतीनिमित्त सासवड येथे आचार्य अत्रे साहित्य संमेलन मोठ्या उत्साहात पार पडलं. नाटक, चित्रपट, वक्तृत्व, पत्रकारिता यामधलं आचार्य अत्रे यांचं योगदान अद्वितीय आहे. पाहूया. यावेळी आचार्य अत्रे विकास प्रतिष्ठानचे अध्यक्ष विजय कोलते यांनी प्रास्ताविक केलं.
मला असं वाटतं संकल्पना लावत असतात आणि अशा एका चांगल्या पार्श्वभूमीवर आपण आचार्य अत्रेंचं अठ्ठावीसावं साहित्य संमेलन करतो आहोत. हळूहळू अठ्ठावीस वर्ष झाली, अनेक वर्षे ते चालेल, पण साहित्य संमेलनाच्या नंतर, अखिल भारतीय संमेलनाच्या नंतर सासवड सोपानदेवाचं गाव, अत्र्यांचं गाव, साहित्य परिषद आणि अत्रे प्रतिष्ठान यांना प्रचंड व्यासपीठ तयार झाले, यांना नाव तयार झाले. त्या नावाला कायम राखण्याचं काम आम्ही सगळे लोक करत आहोत. आम्हाला अभिमान वाटतो की आम्ही सोपानदेवाच्या गावात जन्माला आलेलो आहोत, आम्ही अत्र्यांच्या गावात जन्माला आलेलो आहोत. हा अभिमान मनाशी ठेवून आम्ही जन्मभर वाटचाल करू.
यानंतर दैनिक सकाळचे मुख्य उपसंपादक सु ल खुटवड म्हणाले,
एका मोठ्या तत्वज्ञांनी ओशो रजनीशने असं म्हटलेलं आहे की जो स्वतः हसतो तो ईश्वराची प्रार्थना करत असतो, जो स्वतः हसतो तो ईश्वराची प्रार्थना करत असतो आणि इतर आणि जो इतरांना हसवतो त्याच्यासाठी ईश्वर स्वतः प्रार्थना करत असतो. त्यामुळे तुम्ही सतत हसतमुखाने वावरा वावरा तर तुम्हाला कदाचित देवाची प्रार्थना सुद्धा करायची गरज पडणार नाही.
चार शब्द आपल्याशी सासवडकरांशी की हे सासवड ऐतिहासिक आहे.
महाराष्ट्र राज्य विधान परिषदेचे माजी सभापती रामराजे निंबाळकर यांनी सांगितले.
आणि खरं सांगायचं तर माझं लहानपण फलटणला जाताना, फलटणवरनं पुण्याला येताना याच रस्त्याने गेलं. त्या काळात शिरवळचा रस्ता कुठं होता, आणि जरी होता तरी शिरवळच्या पुढे लोणंदला जायला पाच दहा किलोमीटर त्या धनगरवाडीवरनं खडकाळ असे रस्ते असायचे. त्यामुळे आमची लोकं सगळी ही सासवडवरनं जात होतो.
यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
झिजू झिजू संसाराचा गडा हाकला, वटामंदी हसू जरी कना वाकला.
ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर न म जोशी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला. यात विविध साहित्यिकांनी आपला सहभाग नोंदवला.
देवघर, माजघर, शेजघर, स्वयंपाकघर इतकंच काय, खोली इतकं मोठं होतं न्हाणीघर.
काही काळानंतर कुणी म्हणेल, पूर्वी इथं शेती करणारे लोक राहायचे. निराशेची वावरं नांगरून भयंकर काबाड कष्टानं धान्य पिकवायचे.
लाज सोडली मनाची, पर्वा केली नाही जनाची, म्हणून लाट उठली ही परिवर्तनाची. कुणाची? कवी लेखक गीतकारांची उठली अनोखी लाट, गर्दी होती या दाट, समाजसेवेची वाट.
शालेय विद्यार्थ्यांसाठी शेठ दगडूराम कटारिया हायस्कूलनं बारावी क्रॉस कंट्री स्पर्धा आयोजित केलेली होती. जाणून घेऊया त्याविषयीची अधिक माहिती. महाराष्ट्रीय मंडळाच्या शेठ दगडूराम कटारिया हायस्कूलतर्फे मुकुंदनगरमधील चंद्रशेखर आगाशे मैदानावर स्पर्धा घेण्यात आली. यावेळी बँक ऑफ महाराष्ट्राचे प्रबंधक रामचंद्र रागिरी, पुणे जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे अध्यक्ष अभय छाजेड, पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे, जिल्हा परिषदेच्या उपशिक्षण अधिकारी प्रणिता कुमावत नाईक, महाराष्ट्र मंडळाचे सरचिटणीस रोहन दामले आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी कॅप्टन शिवरामपंत दामले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. उपस्थित मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते मैदानाची पूजा करून स्पर्धक खेळाडूंना झेंडा दाखवून स्पर्धेची उत्कंठावर्धक वातावरणात सुरुवात झाली. वेगवेगळ्या वयोगटात ही स्पर्धा घेण्यात आली. पुणे जिल्ह्यातील नामांकित पंचाहत्तर शाळांमधील सुमारे अकराशे ऐंशी खेळाडू विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला. विजेत्या विद्यार्थ्यांचा मेडल्स देऊन गौरव करण्यात आला. यावेळी एस डी कटारिया हायस्कूलचे मुख्याध्यापक संजय शेंडगे म्हणाले,
दरवर्षी आपण शालेय विद्यार्थ्यांसाठी क्रॉस कंट्री स्पर्धा आयोजित करतो. या स्पर्धेमध्ये पुणे जिल्हा आणि पुणे शहर यामधून किमान हजारपेक्षा अधिक विद्यार्थी सहभाग घेतात. क्रीडा क्षेत्राला अधिक योगदान महाराष्ट्र मंडळाने कायम दिलेलं आहे. महाराष्ट्र मंडळाच्या माध्यमातून पुणे शहरामध्ये किमान ऐंशीपेक्षा अधिक छत्रपती शिवाजी महाराज पुरस्कार विजेते खेळाडू तयार झालेले आहेत.
आमदार अमित गोरखे यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करताना सांगितले,
स्कूलच्या वतीनं क्रॉस कंट्री स्पर्धेचं उत्तम आयोजन या ठिकाणी केलं होतं आणि ही स्पर्धा एवढी चांगली झाली की संपूर्ण जिल्ह्यातनं, महाराष्ट्रभरातनं अनेक स्पर्धक या ठिकाणी आले, त्यांनी ती ही स्पर्धा खेळली. मला असं वाटतं या ही स्पर्धा ही अत्यंत मोठी स्पर्धा होती आणि भरपूर सारे स्पर्धक या ठिकाणी आले होते. अशाच प्रकारच्या स्पर्धांमुळं खऱ्या अर्थानं उद्याच्या भविष्यातील भारतातले खेळाडू तयार होणार आहेत.
We appreciate this initiative, initiative because inculcates the sportsman spirit in the students from their younger days.
या उपक्रमाची प्रशंसा करताना Ramchandra रागिरी म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये खिलाडू वृत्ती जागृत करण्यात अशा प्रकारच्या उपक्रमांचा महत्त्वाचा वाटा आहे.
And this is a wonderful event which
Creates a uh, sportiveness in the students from their youngest years, which will take them a long way uh, in uh, their life.
Maharashtra मंडळांच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो.
Pune जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे अध्यक्ष अभय छाजेड यांनी सांगितलं.
महाराष्ट्र मंडळ हे स्वातंत्र्यपूर्व काळापासून एक खेळाचं सेंटर राहिलेलं आहे. म्हणजे शिवरामपंत दामले जे या महाराष्ट्र मंडळाचे फाउंडर आहे, ज्यांचा काल स्मृतिदिवस होता, त्यांच्या स्मृतिदिनानिमित्त आणि कारगिल दिन दिनानिमित्त हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यांनी पहिल्यांदा महाराष्ट्र मंडळ टिळक रोड येथे कुस्तीचा फड त्या ठिकाणी तयार केला होता, लाल मातीचा कुस्तीचा फड. आणि त्यानंतर सातत्यानं शिवरामपंत दामले असतील, त्यांचे चिरंजीव रमेश दामले असतील किंवा धनंजय दामले असतील, त्याच्यानंतर रोहन असेल किंवा धनंजयच्या मिसेस असतील, ह्यांनी सातत्याने ह्या खेळाकडे लक्ष दिलेलं आहे.
कायम ठेवावी अशी त्यांना मी एक विनंती करेन.
यावेळी बोलताना पुणे जिल्हा क्रीडा अधिकारी जगन्नाथ लकडे म्हणाले,
कारण या अशा स्पर्धेंच्या माध्यमातून अनेक खेळाडूंना चांगल्या पद्धतीची संधी मिळते. आता आमच्या शासनाच्या शालेय क्रीडा स्पर्धा असतील, त्यासाठी सुद्धा अशा स्पर्धा जर अगोदर ठेवल्या तर एक पूर्वतयारी सुद्धा यामधून होऊन अशा स्पर्धेमधून पुढं जाऊन त्यांना थेट नियुक्ती असेल, कॅश इन इन्सेंटिव्ह असतील किंवा इतर शासनाच्या वेगवेगळ्या योजनांचासुद्धा लाभ त्यासाठी मिळतो.
मुलं वेगवेगळ्या डिस्टन्स ची रेस धावतात आणि जवळजवळ दरवर्षी या रेसमध्ये पंधराशे विद्यार्थी हे भाग आवर्जून घेतात.
महाराष्ट्र मंडळाचे सरचिटणीस रोहन दामले यांनी या कार्यक्रमाविषयीची माहिती देताना सांगितले.
आणि शिवरामपंत दामले यांनी एकोणीसशे चोवीस साली महाराष्ट्र मंडळाची स्थापना महाराष्ट्रातील यूथ लोकांना व्यायामाची गोडी निर्माण व्हावी आणि पुढे जाऊन त्यांनी देशाच्या नेशन बिल्डिंगमध्ये कॉन्ट्रीब्यूट करावं यासाठी या संस्थेची त्यांनी स्थापना केली होती आणि त्यांच्याच प्रिन्सिपल्सवर आज पण ही संस्था सुरू आहे आणि अशा विविध फिटनेसच्या स्पर्धा महाराष्ट्र मंडळ वर्षभरामध्ये ऑर्गनाईज करत असतं.